पहिलं तर अ, खूप खुशी झाली. अ, पास झालेली तर खुशी आहे, पण आज जे गावाची एकी पाहिली आहे, जी गावाची एकी पाहिली आहे त्याची खुशी वेगळीच आहे आज मला. मी दिल्लीहून सगळीकडे बोलवलं, पण मी म्हणलं पहिलं मी माझ्या गावात जाणार, गावावाल्यांचा आशीर्वाद घेणार आणि हे जे तुम्ही प्रेम दिलंय ते मी जगात कुठेही जाऊ भेटणार नाही कधीच. त्याच्यासाठी वडीलधाऱ्या माणसांचा, माई माऊलींचा, माझ्या छोट्या भावांचा, मोठ्या भावांचा, सगळ्यांना धन्यवाद. सगळ्यांचा आशीर्वाद राहू द्या. सगळ्यांना माझ्याबद्दल जवळपास माहिती आहेच. श्रीकृष्ण आप्पा, तुम्ही दरवेळेस फकस बारदाना म्हणता, मला लास्ट टाइम बोलला नाही बरं का, साहेब नाहीये, फकस बारदानाच बोलायचं. सगळ्याचा अक्षय अक्ष अक्षा फकस बारदाना जे तेच आहे, किती कुठं पण गेला तरी. आज मी एक अ, शब्द देणार आहे गाववाल्यांना. पांगरीचं नाव, परळीचं नाव, बीडचं नाव, महाराष्ट्राचं नाव पुढे चालून आंतरराष्ट्रीय स्तरावर पण रिप्रेझेंटेशन भेटल. भारताचं नाव कधीच खाली जाऊ देणार नाही, काही झालं तरी. दुसरा शब्द हा आहे, आपण दरवेळेस सुखात एक होतो आहे, आता दुःखात पण एक होऊयात. कधी कोणाचा प्रॉब्लेम असेल, शिक्षणाचा असेल, सगळ्यात पहिल्यांदा मी माझ्या हैसदीनं उभा राहीन आणि असे कित्येक अक्षय बनवू आपण इथून पुढे. प्रवास सगळ्यांना माहिती आहे, अगर अक्षय होऊ शकतंय तर कोणी पण होऊ शकणार. दहावीपर्यंत शाळेत शिक्षण, काही फरक पडत नाही हो, कुठेही शिका, इंग्लिश शिका, काही. अकरावीपर्यंत दादा मला इंग्लिश वाचायला येत नव्हते, उद्या व्हिडिओ पडते इंग्लिश बोलताना पाड पाड पाड, काही फरक पडत नाही. अकरावीला माझं कम्प्युटर सायन्स होतं, इंजिनियर व्हायचं होतं आणि कम्प्युटर सायन्स असलं तर डॉक्टर होता येत नाही. पण एक सर भेटले मला, बोलले राजा कम्प्युटर सायन्स सोड, मॅथ घे. मॅथ घेतलं, लकीली डॉक्टर झालो. बारावीतच ठरवलं होतं की यू पी एस सी करायची आहे, की बाबा आपल्याकडे काय आहे, काहीच नाहीये हरायला. पण चला म्हणलं डॉक्टर करू, आईची इच्छा होती. दोन वर्ष एक्स्ट्रा लागतील म्हणलं, बी ए मध्ये तीन वर्ष लागतात, डॉक्टर झालो तर एक आईला बी समाधान होऊन जाईल. डॉक्टर झालो. बऱ्याच लोकांची इच्छा होती की थांब बाबा आता म्हातारी एकटीच आहे, करा काहीतरी आता. आई माहिती होतं मला, जे दुःख होतं ते सगळं माहिती होतं, मी दाखवलं नाही, कारण मला माहिती होतं एक दिवस येईल, मी सगळ्या गोष्टी फेडन. आपण लहानपणीपासून स्ट्रगलच बघत आलोय मी. मी म्हणलं चला आणखी दोन तीन वर्ष, चार वर्ष एक्स्ट्रा लागतील, पण संपून जाईल ना शेवटी. ते संपवलं आहे आज. आणि सगळ्या वडीलधाऱ्या माणसांना, सगळ्यांना, माझ्या मित्रांना, सगळ्यांना एकच सांगणं आहे, मला बघून कोणी पटकन निर्णय घेऊ नका. मी मार्गदर्शनाला इथेच आहे. तुम्हाला जसलं कुठल्याही क्षेत्रातलं मार्गदर्शन असू द्या, यू पी एस सीच नसू, I I T, doctor, A I R वनला तुम्हाला बोलणं करून देतो. चाललोय दोन महिन्याला अकॅडमीमध्ये, काय कसं मार्गदर्शन हवंय ते मी इथं आहे. कुठलंही क्षेत्र असो, दुसरी गोष्ट शेती असो, शिक्षण असो, यू पी एस सी असो, काही असो, कधीच खचून जाऊ नका. प्रयत्न करत राहा, यश मिळेल, कशात पण यश मिळेल. बाकी मी भारावून गेलो आज सगळ्यांना बघून. एवढंच बोलायचं होतं मला. धन्यवाद. मी इथेच आहे, सगळ्यांसोबत आहे, नेहमी सोबतच राहणार. गावानं प्रेम दिले ते नेहमी फेडत राहील, शब्द दिलेला कधीच मोडणार नाही. मी लहान आहे, कधी काही चुकून कधी पोहोचू शकला नाही तुम्ही माझ्यापर्यंत, माफ करा. प्रयत्न परत या. कोणीच विचार करू नका की मी कसा त्याला बोलू. तुम्ही सगळे माझ्यासाठी चारही डायरेक्शन मधले, माझ्या गावचे, माझ्या तालुक्यातले सगळे सारखेच आहेत मला. एवढं बोलून, आणि बहीण, बहिणीचं एकच होतं, गुरुजींना माझ्या भावाचं काय होईल, मला एवढंच टेन्शन, दिवस रात्र तिचं एकच टेन्शन, माझा भाऊ सेटल व्हावा, माझा भाऊ सेटल व्हावा, भावाचं काहीतरी व्हावं. झालं, आता टेन्शन नको घेऊ. आणि गुरुजी आले आहेत. मागलचा एक महिना खूप टेन्शनमध्ये होतो मी. एक महिन्याखालीच त्यांनी सांगितलं होतं, राजा टेन्शन घेऊ नको, झालंय तुझं. पण ते नाव नाव येऊच तर नाही राहत. लास्ट पाच दिवस झालं झोपलेलो नाहीये मी. परवा रिझल्ट लागलेला आहे, स्ट्रेस स्ट्रेसमध्येच. पण गुरुजींनी दर दिवशी हिंमत दिली की नाही, तू फक्त थांब म्हणतात. आणि दुसरं जे माझं सिलेक्शन झालंय त्याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती द्यायची आहे. आपली रँकप्रमाणे सहाशे नव्याण्णव आपल्याला I R S customs भेटणार आहे. त्याच्यामध्ये मी कमिशनर होतो, हे कन्फर्म आहे आपलं इन्कम टॅक्सचं. त्याच्यामध्ये पुढच्या दहा वर्षात महाराष्ट्र राज्यासारखं राज्य मॅनेज करू शकतो, हजारो करोडो रुपयांचं मॅनेज करू शकतो, इंटरनॅशनल लेवलला रिप्रेझेंट करू शकतो इंडियाला. ही अशी सर्व्हिस आहे, हे कन्फर्म आहे आपलं. दुसरं आहे की आता I P S पण भेटू शकतं आपल्याला. I A एसचं सध्या डिफिकल्ट आहे, जे सगळ्यांना कलेक्टर म्हणून माहीत आहे. हे मला एक सगळ्यांना सांगायचं होतं.
की आपलं I R S fix आहे, customs I P S chances आहेत, परत एकदा लढतो ही सर्व्हिस घेऊन. हे तर झालेलं आहे, एक चान्स घेतो ही सर्व्हिस घेऊन. सर्व्हिस कुठं जाणार नाही आहे, I P S म्हणून राहील, झालो तरी I R S म्हणून राहील. आणि परत एकदा सगळ्यांचं धन्यवाद सर, तुमचं सगळ्यांचं धन्यवाद, सगळ्या लहान भावांचं, मोठ्या भावांचं, माऊलींचं आणि वडीलधाऱ्यांचं. Thank you so much.